माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खंडणीकरिता एकाचे अपहरण करून ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कुर्डुवाडी पोलिसांनी 4 महिला व एक पुरुषाला अटक करून अपहरण झालेल्या व्यक्तीची अपहरणकर्त्याच्या तावडीतून सुटका केली आहे. या 5 जणांना न्यायालयापुढे हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. फिर्यादी ज्ञानेश्वर फरड, राहणार पडसळवाडी, तालुका माढा व त्यांची पुतण्या समाधान फरड हे 20 डिसेंबर रोजी रात्री 9:45च्या सुमारास जेवण करण्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले होते. पुतण्या समाधान यांना 2 महिलांनी हॉटेलबाहेर बोलावून घेतले. महिला वेटरांनी नंबर नसलेल्या 2 दुचाकीवरून त्यांना बळजबरीने घेऊन गेले. फिर्यादीने याबाबत विचारले असता शिवीगाळ करून दम दिला. अपहरण झालेला समाधान हे फिर्यादी यांच्या दुसऱ्या पुतण्या सिद्धेश्वर यांना वारंवार मोबाईलवरून फोन करून 3 लाख रुपयांची तजवीज मागण्यात होते. त्यावेळेस काही खरे नाही असं सांगत पैशाची पूर्तता न केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली असे फिर्यादीमध्ये सांगण्यात आले आहे. कुर्डुवाडी पोलीसचे निरीक्षक सुरेश चिल्लावार यांनी गोपनीय बातमीदारामार्फत अपहरण झालेल्या समाधान यांच्या या ठिकाणाची माहिती घेतली असता ढवळस या रस्त्यालगत वस्तीवरील चेतन काळे यांच्या घरात असल्याचे समजले. श्री चिल्लावार पोलीस उपनिरीक्षक सारिका गटकुळ व पोलीस पथकाने त्या ठिकाणी जाऊन दीपाली शिंदे, नीलम काळे, अविदा भोसले, कीर्ती पवार व चेतन काळे सर्वजण राहणार कुर्डुवाडी या 5 जणांना शनिवारी ताब्यात घेऊन समाधान यांची सुटका केली. वरील 5 जण व त्यांना मदत केल्याप्रकरणी रवी भोसले, अक्षय पवार, कृष्णा शिंदे व सतीश भोसले यांच्याविरुद्ध कुर्डुवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.